दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते व माजी खासदार राजन विचारे, उपनेते विजय साळवी, कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पहलगाम येथे शहीद झालेल्या डोंबिवलीतील व्यक्तींच्या नातेवाईकांची सांत्वनपर भेट घेण्यात आली. यावेळी नातेवाईकांना धीर देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सदैव तुमच्या सोबत आहे, भविष्यात कोणत्याही प्रकारची गरज भासल्यास पक्ष तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, असे आश्वासन नेत्यांकडून देण्यात आले. तसेच राज्य सरकारकडून योग्य ते सहकार्य मिळवून देण्यासाठी पक्षाच्या वतीने सातत्याने प्रयत्न करण्यात येतील, असेही स्पष्ट करण्यात आले. ही घटना अतिशय दुर्दैवी असून केंद्र सरकारच्या निष्काळजीपणामुळे सामान्य नागरिकांना आपले प्राण गमवावे लागत आहेत, अशी स्पष्ट प्रतिक्रिया नेत्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. एवढ्या मोठ्या पर्यटन स्थळी आवश्यक त्या सुरक्षेची व सैनिकांच्या उपस्थितीची व्यवस्था केंद्र सरकारने का केली नाही, असा सवालही उपस्थित करण्यात आला आहे. या भेटीस कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, माननीय स्थायी समिती सभापती विलास म्हात्रे, डोंबिवली पश्चिम शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, विभाग प्रमुख प्रमोद कांबळे, प्रदीप सावंत, श्याम चौगुले, नितीन पवार, युवा सेनेचे आदित्य पाटील, ऋतुनील पावसकर, प्रसाद ठुकरुल, आघाडीच्या सुप्रिया चव्हाण व प्रियांका विचारे, राहुल चौधरी, सागर कांबळे, परेश म्हात्रे, विपुल म्हात्रे तसेच शिवसैनिक, युवासैनिक व स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.